तर मित्रांनो, जय मल्हार. मी Badri गाडे, मिनी ब्लॉगर. तर आजचा ब्लॉग चालू करूया. तर आज आपल्याला जायचं आहे भुसावळला जायचं आहे मित्रांनो आज. तर सगळ्यात पहिले आपण सरच्या घरी चाललो आहे. सरकडून आपण घेतली आपल्या मर्सडीची चावी. गाडी बघू शकता तुम्ही, एकदम मस्त मर्सडीज चालेल, एकदम भारी, एकदम मस्त चालते मित्रांनो. तर गाडी तर तुम्हाला मी आतमध्ये बी जाऊन, गाडीच्या आतमध्ये जाऊन बघा तुम्ही कशी आहे, आतमधून कशी दिसते, कशी काय नाही. तर एकदम भारी लक्झरियस फील होतं आहे मित्रांनो, एकदम भारी वाटते गाडीमध्ये. उगाच 70 लाख नाही दिले सर आमच्या सर. म्हणून आपल्याला जायचं होतं अक्षत भैयाला आणायला. आपल्याकडे जी रायडर होती खूप दिवसांनी, तर ते आले होते गावून, तर त्यांना ती रायडर गाडी द्यायची होती. तर रायडर सोडून त्यांना घरी सोडून मी आलो डबल आपल्या सोसायटीमध्ये. कपडे चेंज करून आलो मित्रांनो, कारण की आपल्याला जायचं आहे भुसावळला. तर ही बघा आपल्या मर्सडीज एकदम मस्त एक पोरांनी साफ करून ठेवली. मस्त आम्ही निघलो. तर मित्रांनो, हे बघू शकता तुम्ही, आपला अजिंठा वेरूळ लोणीचा घाट आहे मित्रांनो. एकदम स्लो चाललो, इथून खूप ट्रॅफिक लागली होती मित्रांनो. नंतर पुढं ट्रॅफिक नव्हती लागली, तर मग मस्त चाललो होतो. व्ह्यू बघा शकता किती भारी दिसतंय, एकदम मस्त. हे बघा अजिंठा वेरूळ लेणीचा गेट, तिथं समोरून आम्ही निघलो मस्त. तर मग नंतर आम्ही एका हॉटेलवर थांबलो मित्रांनो. आपल्याला काय दर्शक चहा पाणी घेऊ म्हणलं, खूप दिवसांनी पुन्हा आलो होतो हॉटेलमध्ये. चहा पाणी घेतली, नंतर मी काय आलो आपल्या मर्सडीज. तर मित्रांनो, आपल्याला भुसावळचं काय काम आहे तर तुम्हाला मी सांगतो की भुसावळला जायचं होतं आपल्याला करण भैयाच्या घरी. तर त्यांच्या सिस्टरची एंगेजमेंट होती मित्रांनो, त्याच्यासाठी आलो होतो आपण मस्त. तर बघू शकता आता मी चाललो आहे आतमध्ये. आतमध्ये जाताना बघा शकता त्यांनी बॅनर लावलं होतं. मग आपले छत्रपती शिवाजी महाराजांचा फोटो बघू शकता. मग पुढे गेल्यावर त्यांचा कार्यक्रम चालू होता. मग काय आपण एका साईडला बघून मस्त कार्यक्रम एन्जॉय केला. मग तिथून मग मी मित्रांनो खाली आलो. खाली म्हणलं आता आपल्याला वापस निघायचं आहे. कार्यक्रम मस्त जोरदार झाला, जेवण बिवण केलं आम्ही. जेवण करून मग आपल्या आलो मर्सडीज. मग मर्सडीजकडे आलो होतो. मर्सडीजला चक्कर मारून या म्हणलं, खाली काय आहे पोर काही कुटाणा करतात व क्रॅश बीच पडेल म्हणलं एवढ्या मोठ्या गाडीला. तर आता तुम्हाला बघू शकता रात्री अंधार झाल्यावर गाडीची एकदम मस्त लाईटिंग लागते मित्रांनो. खाली मर्सडीजचा लोगो दिसतोय. तर आज बघा आतून कशी एकदम लाईटिंगच दिसते गाडीमध्ये. खूप लाईटिंग आहे मित्रांनो, खूप फीचर्स बी आहे त्याच्यामध्ये. चालायला लाईक खूपच चांगली चालते मित्रांनो, लय भारी वाटतं, फील लय भारी तो चालताना. तर तिथून मग आलो आपण घरी. घरी आलो होतो. मग सरला सोडलं. सर म्हणे मस्त जात होतो घरी. तर मी चाललो होतो आज घरी. तर आजचा ब्लॉग कसा वाटला मित्रांनो कमेंट करून सांगा. जय महाराष्ट्र.